सिंदखेड राजा शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाकडून इथं उत्खनन सुरू होतं. जमिनीचं उत्खनन सुरू असताना जमिनीच्या आतून खटखट असा आवाज आला. यानंतर धरती फाटली आणि जमिनीतून असं काही बाहेर पडलं की पाहणारा प्रत्येकजण थक्क झालाय. नेमकं जमिनीत काय होतं ते पहा. मलिक म्हणाले, उत्खननातून सभामंडप सापडल्यानंतर आम्ही आणखीन उत्खनन करण्याचा निर्णय घेतला आणि त्या दरम्यान आम्हाला लक्ष्मीची मूर्ती सापडली. यावेळी सर्वांनी हात जोडले होते. नंतर त्यात शेषशायी विष्णूची विशाल मूर्ती सापडली. यावेळी मात्र सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसलाय. दशावतार, समुद्रमंथन आणि भगवान विष्णू यांचं चित्रण ह्या मूर्तीचं वैशिष्ट्य असल्याचं त्यांनी सांगितलं. भगवान विष्णू शेषनागावर विराजमान तर देवी लक्ष्मी त्यांचे पाय दाबताना दिसतायत. या शिल्पात समुद्रमंथनाचे चित्रण आणि घोड्याचे कोरीव काम, त्यातून निघणारा ऐरावतही पटलावर पाहायला मिळतोय. अशी शिल्प दक्षिण भारतात बनविली गेली. भविष्यात जेव्हा महाराष्ट्रात कला संग्रहालयाची स्थापना होईल तेव्हा ही मूर्ती त्यांच्या प्रमुख कलाकृतीपैकी एक असेल असंही सांगण्यात आलं.